आपल्या घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आजही आपण सामान्य नागरिकाला ज्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे त्या पद्धतीने न्याय देऊ शकत नाही आहोत. ही आपल्या सगळ्यांच्या मनातली एक मोठी व्यथा असली पाहिजे. अशा अनेक कार्यक्रमांमधून सांगितलं जातं, मी अनेक कार्यक्रम अटेंड केलेले आहेत असे, की न्यायव्यवस्थेवरती सामान्य माणसाचा खूप विश्वास आहे. हे स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा प्रकार असतो, पण आपण खरं काय ते विसरतो. आणि म्हणूनच नुसत्या इमारती बांधून चालत नाही. इमारतीमध्ये साधन सुविधा आल्या, नवीन तंत्रज्ञान आलं, पण त्यांनी आपल्या पुढचे प्रश्न संपत नाहीत. आपल्याला जे काय करायला पाहिजे ती एकच गोष्ट असते की रोज प्रयत्न करून काल ज्या पद्धतीने आपण न्यायदानाचं काम करत होतो त्याच्यापेक्षा चांगलं काम उद्या केलं पाहिजे, त्याच्यापेक्षा चांगलं काम परवा केलं पाहिजे. आणि ज्याला क्वालिटी जस्टिस असं म्हणतो, तो न्याय, चांगल्या प्रतीचा न्याय हा भारतातल्या प्रत्येक नागरिकाला मिळाला पाहिजे. आणि ते करत असताना मी नेहमी आवर्जून सांगत असतो की जर आपण आपली परिस्थिती सुधारली नाही, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा सामान्य माणसाला असा कुठेतरी विश्वास वाटत असतो की ह्या न्यायालयांच्या चार भिंती आहेत, त्या भिंतींच्या आतमध्ये आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल, तेव्हा तो आशेने न्यायालयात येत असतो. आणि ठाणेकरांना मी थोडक्यात सांगतोय, ठाणेकरांना याची जाणीव आहे, जुन्या पिढीचे आहेत, की असेही प्रयत्न ठाण्यात झाले होते की न्यायालयात न जाता कुठेतरी न्यायालयाच्या बाहेर लोकांना नेण्यात येत होता, ते न्याय करायचा प्रयत्न होत होता. आणि हे का होत होता, तर आपण कुठेतरी कमी पडतो याचा विचार केला पाहिजे आपण. तर मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, अतिशय शून्य असे वकील इथे बसलेले आहेत, न्यायाधीश बसलेले आहेत, त्यांना मला हेच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी मिळून सामान्य माणसाला न्याय मिळेल याविषयी आपण काहीतरी केलं पाहिजे.